नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय मस्त असे उकडीचे मोदक. तर इथं एक वाटी मी इंद्रायणीचा तांदूळ एक ते दीड तासापूर्वी आपण हा भिजत टाकलेला आहे. तांदूळ छान भिजलेला आहे, बघू शकता तुम्ही हा. त्यासोबत आपण इथं एक अर्धा नारळ खोवून घेतलेला आहे. एक वाटी बरोबर इथं हा खीस भरलेला आहे. सुकं खोबरं इथं घेतलंय अर्धी वाटी भरून आपण. गुळ घेतला एक वाटी खिसून आपण इथं. ह्याच्या ठिकाणी तुम्ही गुळ पावडर पण वापरू शकता. ड्रायफ्रुट्स घेतलेत आपण इथं थोडे कुटून. आपल्याला लागणारी वेलची पावडर, चवीनुसार थोडंसं मीठ, दोन चमचे इथं साजूक तूप लागणार आहे आपल्याला आणि पाणी लागणार आहे. आता सगळ्यात आधी आपण इथं हे तांदूळ भिजत टाकलेले आहेत, हे जरा एक वेळा पाण्याने धुवून घेऊया आपण. त्यातलं पाणी पूर्ण काढून आपण मिक्सरला वाटून घ्यायचे. तर अशा प्रमाणे हे तांदूळ आपण छान भिजवून घेतलेले आहेत. आता याची मिक्सरला आपण पेस्ट करून, तर इथं आपण अशा प्रकारे मस्त तांदळाची छान अशी बारीक पेस्ट करून घेतली बघा. गॅस चालू केलेला आहे. ज्या वाटीने आपण इथं खोबऱ्याचा खीस किंवा तांदूळ मोजून घेतलेले आहेत, ह्याच वाटीने मी तांदूळ मोजून घेतले, त्याच वाटीने आपण इथं एक अर्धी वाटी आपण पाणी टाकतोय. पाण्यामध्ये आपण एक अर्धा चमचा तूप टाकूया. तर पाण्यामध्ये आपण एक एक चमचा तूप टाकले. त्यामध्ये टाकू आपण थोडंसं मीठ चवीनुसार. मीठ टाकल्यानंतर आपलं पाणी आता छान उकळलेलं आहे इथं, बघू शकताय तुम्ही. आता ह्यामध्ये आपण गॅस बारीक करून घेऊया आणि आपण जे तांदूळ वाटलेले आहेत आणि मस्त आपण ह्या पिठाची आता इथं उकड काढून घेतोय. आपली उकड काढून झालेली. इंद्रायणीचे तांदूळ असल्यामुळे काय होतं की आपली जी उकड आहे तिला भरपूर असा चिकटपणा येतो. अगदी दळून वगैरे आणण्याची काही गरज नाही, अगदी सोपी ही पद्धत आहे. भरपूर चिकटपणा आपल्या बघा पिठाला आलेला आहे इथं, बघू शकताय तुम्ही. आता इथं थोडं आपल्याला इथं पाणी कमी पडले, तर एक आपण छोटे दोन चमचे फक्त गरम पाणी इथं आपण टाकलेले.
बघू शकता तुम्ही, अगदी झटपट आपली ही उकड तयार झालेली आहे. तिला चांगली व्यवस्थित जर आपण शिजवून घेऊया, म्हणजे यातला चिकटपणा आहे तो अजून जास्त वाढेल. आता तिचा पूर्ण असा एकत्र गोळा होतोय, म्हणजे आपली उकड छान शिजलेली आहे. आपण एक एक ते दोन मिनिटं फक्त झाकण टाकून घेऊया. एक ते दोन मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून घेऊया आपण. बघू शकता तुम्ही, मस्त आपली आता उकड पूर्णपणे छान शिजलेली आहे. अगदी कढईपासून एकदम लांब झालेली आहे ती. व्यवस्थित याचा गोळा तयार झालेला आहे. आता इथं आपण एक परात घेतली, परातीमध्ये आपण गोळा काढून घेऊया. ही उकड परातीमध्ये थंड होण्यासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत आपण इथं मोदकाचं सारण बनवायला घेतोय. आता आपण इथं पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये टाकूया इथं एक चमचा तूप. तर इथं आपण पहिले सगळ्यात आधी ड्रायफ्रुट्स एकदा इथं छान असे क्रिस्पी करून घेऊया. छान असे म्हणजे खाताना आपल्या जेव्हा दाताखाली येतील तेव्हा खूप छान लागते. छान असे तुपावर थोडे लालसर करून घेऊया. बारीक गॅसवर आपण सारण बनवायला घेतोय. आता ड्रायफ्रूट छान आपले लालसर झालेले आहेत. ह्यामध्ये टाकते ओला नारळ, सुका खोबऱ्याचा किस टाकतोय आपण इथं. एक ते दोन मिनिटं आपण हे खोबऱ्याचा किस छान परतून घेऊया तुपावर. छान असा एक ते दोन मिनिटं आपण तुपावर छान हे खोबऱ्याचा किस आहे तो परतून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये टाकू आपण हा एक वाटी गूळ आपण घेतलेला आहे खिसून तो. वेलची पावडर. आता इथं आपलं जो गूळ टाकला होता तो मस्त खोबऱ्याच्या किसामध्ये मिक्स झालेला आहे, बघू शकता. आणि सारण पण छान झालेलं आहे, मोकळं एकदम. जास्त वेळ आपल्याला ह्याच्यावर ठेवायचं नाहीये, नाही तर खूप चिकट होईल आपलं सारण. आता इथं आपण गॅस बंद करून घेऊया. सारण आपलं छान असं तयार झालेलं आहे. आता इथं आपलं हे सारण तयार झालेलं आहे. एका ताटामध्ये आपण हे थंड व्हायला ठेवूया. चाळणीला पण छान इथं तेल लावून घेतोय, हाताने घेते लावून मी इथं, म्हणजे व्यवस्थित सगळीकडे लागलं जाईल.
तर तेल व्यवस्थित इथं लावून घेतलंय. पाणी पण आपण इकडे गरम व्हायला ठेवलंय आणि पाण्यामध्ये आपण ही रिंग ठेवलेली आहे. इथं पाण्याला आपल्या व्यवस्थित वाफ येते तोपर्यंत आपण मोदक बनवायला घेऊ. आता आपली मोदकाची उकड आहे ती छान अशी थंड झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण थोडं हाताला तूप घेऊया आणि व्यवस्थित ही उकड येते छान अशी थोडी मळून घेऊया. आता तुम्ही मस्त आपली उकड किती सुंदर तयार झालेली आहे. अगदी हाताला पण अजिबात चिकटत नाहीये, म्हणजे ह्याचा अर्थ आपली उकड छान शिजलेली आहे. बघू शकता तुम्ही मस्त आपली ही उकड कोरडी झालेली आहे. आता छान अशी गार झाली, घट्ट पण झाली. छान अशी आपण इथे हिला मळून घेतलेली आहे भरपूर अशी. आता आपण इथं मोदक बनवायला घेऊया. साधारण आपण एवढा गोळा घेतलेला आहे, पण थोडं आपण इथं इथे तांदळाचं पीठ लावतोय हाताला. आणि तांदळाचं पीठ लावून आपण म्हणजे आपली पारी इथे हाताला अजिबात चिटकणार नाही. जर हाताला पीठ लावल्यामुळे बिलकुल आपली ही उकड आहे ती बिलकुल चिटकलेली नाही. अशा पद्धतीने आपली ही वाटी तयार झालेली आहे. सारण पण आपलं छान थंड झालेलं आहे. इथं आपण साधारण हा एक चमचा मी इथं भरून घेतलेला आहे. आता हाताला एकदम आपण अशा अलगदपणे या पाकळ्या करून घेऊया, कारण की उकड ही हाताला पटकन चिटकते. खूप नाजूक काम आहे. गव्हाच्या पिठाचे आपण पटकन बनवू शकतो, पण उकडीचे जरा थोडंसं अवघडच आहे. अशा प्रकारे आपण ह्या मस्त ह्या कळ्या बनवून घेतलेल्या आहेत. हा, तरी पण मला एवढा व्यवस्थित जमला नाहीये उकडीचा मोदक, पण मी प्रयत्न करून तो पाहिलेला आहे. अशा प्रकारे आपण हा मोदक इथं बनवून घेतलेला आहे. आपण इथं मोदकासाठी साचा घेतलेला आहे. तर इथं थोडंसं आपण इथं तेल घेतलेलं आहे. आधी तेल आपण इथं ह्याला लावून घेऊया. व्यवस्थित ह्याला तेल असं छान लावून घेते. साचा बंद करूया.
बघू शकता तुम्ही, मस्त आपला हा मोदक तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण हा मोदक छान असा तयार केलेला आहे. तर इथं तुम्ही बघू शकता काही मोदक मी इथं हाताने बनवले, जरा मला थोडे अवघड गेले पण जमलेत बऱ्यापैकी, आणि काही आपण इथं साच्याने बनवलेले आहे. आता इकडे आपलं पाणी पण उकळलेलं आहे. आता आपण ह्याला इथं एक दहा मिनिटं छान असं शिजवून घेऊया. तर हिला इथं आपण दहा मिनिटं छान झाकण टाकून आपले मोदक मस्त असे दहा मिनिटं उकडून घेऊया. आता दहा मिनिटं झालेत, गॅस बंद केलेला आहे. आपले मोदक आता आपण बघूया. मस्त आपले मोदक झालेले आहेत छान असे. तर बघू शकता तुम्ही मस्त आपले अगदी घरी उकडी पीठ बनवून आपण मस्त हे उकडीचे मोदक तयार केलेले आहेत छान असे. बघू शकता तुम्ही सुंदर आपले हे मोदक तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही थोडं थोडं आपण इथं असं तूप टाकूया. आता आता मोदक आपले थंड झालेले आहेत. एक मोदक आपण इथं तोडून दाखवते तुम्हाला. बघू शकता मस्त आपला मोदक छान असा सारणाने भरलेला आहे. मऊ लुसलुशीत मोदक आपले झालेले आहेत तयार. तर इथं तुम्ही बघू शकता मस्त अगदी तांदूळ इंद्रायणीचे तांदूळ भिजून आपण हे उकडीचे मोदक छान असे तयार केलेले आहेत. मस्त झालेले आहेत, खूप छान दिसत आहेत. तर ही आपली दुसरी रेसिपी झाली कालपासूनची. गणेश चतुर्थीसाठी बाप्पासाठी आपण हे मोदक बनवलेले आहेत छान असे. तर तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.